तुम्ही पाहताय शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आता शेतकऱ्यांना मिळणार नवीन ओळख, आधारप्रमाणे विशेष ओळखपत्रासाठी नोंदणी सुरू, ऑक्टोबरपासून सुरुवात होणार. विठ्ठलने फोडली सोलापुरातील ऊस दराची कोंडी. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चेअरमन अभिजित पाटील यांनी जाहीर केला 3500 रुपयांचा विक्रमी दर. जायकवाडी धरणाचे 6 दरवाजे उघडले, 3144 क्युसेकने पाण्याचा विसर्ग. गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 33% नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला अतिवृष्टीचा फटका, कृषी विभागाचा अहवाल. जालन्यात मोसंबी उत्पादकांची रॅली, हेक्टरी 1.5 लाख रुपये अनुदान देण्यासह फळबागायतदारांच्या विविध मागण्यांचे निवेदन. थकीत फळपीक विमा मंजूर करावा. घनसावंगी विभागात नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात. खरीप पिकांचे 33% जास्त नुकसानीचा अंदाज, पथकामार्फत पाहणी. करमाळ्यातील मसेवाडी तलाव ओव्हरफ्लो, परिसरातील उडीद क्षेत्रात पाणी शिरत असल्याने शेतकऱ्यांची मळणीसाठी लगबग. द्राक्ष उत्पादकांनी घेतला पावसाचा धसका. तासगाव तालुक्यात फळ छाटण्या रखडल्या, सातत्याने पावसाळी वातावरण. खरीपातील धान्य उत्पादन 31 लाख मेट्रिक टनाने वाढणार. 162 लाख मेट्रिक टन धान्य उत्पादन हाती येण्याचा प्राथमिक अंदाज, कृषी विभागाचे मुख्य सांख्यिक विजय तांबे यांची माहिती. छत्रपती संभाजीराजे यांनी केला अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी, मदतीसाठी थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोन. कृषी मंत्री सांस्कृतिक कार्यक्रमात व्यस्त. सततच्या पावसाने गाजराचे पीक सडले, मंचरमध्ये बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत. पारोळ्यात पांढरे सोने ऑक्सिजनवर, तालुक्यात पावसामुळे मूग, उडीद, चवळी व तिळाचे पीक रामभरोसे, कापसाची बिकट परिस्थिती. सालेकसा विभागात बाजार समिती अभावी शेतकऱ्यांची लूट, शेतकरी खरेदी विक्रीच्या सोयीपासून वंचित. तालुक्यात बाजारी समिती नसल्याने त्रास, शेतकऱ्यांचे शोषण. गोंदिया जिल्ह्यात फुलाऱ्यावरील धानाला पावसाचा जबर फटका, फवारणी ठरते उपयोगशून्य. धानावर किडीचे आक्रमण, 3 वर्षांपासून सतत नापिकी. अन शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूंचा पूर, खरीप हंगाम हातचा गेला, आता रब्बीची अपेक्षा. कपाशीवर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव, नुकसान टाळण्यासाठी खबरदारी घेण्याचे आवाहन, पतंग झाले सक्रिय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 20%च पंचनामे पूर्ण, तर मराठवाड्यात 39.65% पंचनामे. डाळिंबाला नुकसानीपासून वाचवण्याचे धडे, कृषी विकासासाठी प्रकल्प योजनांच्या माध्यमातून चालना देणार, पालकमंत्री भुसे यांचे आवाहन. धाराशिव जिल्ह्यात आठवड्यात 10% वाढला पाणीसाठा. जिल्ह्यातील 3 मध्यम, 57 लघु प्रकल्प असे 60 प्रकल्प ओव्हरफ्लो. जालना जिल्ह्यात आनंदाचा शिधा वाटपास सुरुवात. रवा, चणा डाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेलाचा समावेश. जालना जिल्ह्यात 4 लाख लाभार्थी. अमरावती जिल्ह्यात 3.65 लाख शेतकऱ्यांना आजपासून अर्थसहाय्य पोर्टल सुरू. कपाशी, सोयाबीनला शासनाची मदत. अमरावती जिल्ह्यात रब्बी ज्वारी खरेदीला तिसऱ्यांदा मुदतवाढ. 1300 शेतकऱ्यांची खरेदी बाकी. आता 30 सप्टेंबरची अंतिम डेडलाईन. कळवण तालुक्यात 3 महिन्यांमध्ये 3283 मिलीमीटर पाऊस, धरणे ओव्हरफ्लो. 1119 घरांची पडझड, 2 बंधारे फुटले तर 6 विहिरींचे नुकसान, शेतपिके वाहून गेली. करमाळ्यात उडदाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडला. लातूर जिल्ह्यात नवीन सोयाबीन आले, दर गडगडल्याने आर्थिक फटका. सर्वसाधारण 4470 रुपये प्रति क्विंटलचा दर. सलगरेत पावसाने द्राक्षबागांचे नुकसान, पावसाचा फटका. बाळासाहेब होनमारे यांच्याकडून पाहणी. तांत्रिक कारणाने पशुगणना थांबली. 21वी पशुगणना प्रायोगिक मोहिमेत आढळल्या त्रुटी. पशुसंवर्धन विभाग आदेशाच्या प्रतीक्षेत. माणमध्ये बाजरी व मक्याच्या कणसांवर अळ्यांचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त, हातातोंडाशी आलेला घास वाया जाणार. नंदुरबार जिल्ह्यात 18 वर्षांनंतर सरासरीच्या तुलनेत जादा पाऊस. सर्वच तालुक्यांमध्ये समाधानकारक पाऊस. येत्या आठवड्यात मुसळधार पावसाचा अंदाज. नया अंदुरा विभागात सप्टेंबरमध्ये कपाशी 4-5 पानांवरच. सततच्या पावसाचा परिणाम, तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. आता जादूमंतर करणार त्याला पोलीस उचलणार. प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन होणार. खामगाव विभागात 5 तालुक्यात 100% जास्त पाऊस, 4 दिवसात आणखी बरसणार. हवामान खात्याचा अंदाज. लोणार तालुक्यात सर्वात कमी पाऊस. जिल्ह्यात पाऊस जोरदार बरसला तरीही कोराडी प्रकल्पात अजूनही जेमतेमच साठा. भोगावती नदीपात्रात पाणी सोडण्याची मागणी.
भंडारा जिल्ह्यात अतिवृष्टीची झळ, शेतकरी वळाले पीक विम्याकडे. 79,000 संख्येने वाढ. यंदा 1.97 लाख शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. लाडकी बहीणमुळे वाढली होती मुदत. पावसाच्या हजेरीने हलक्याला धोका, उच्च प्रतीच्या धानाला फायदा. पावसाची रिमझिम सुरूच, किडीच्या प्रादुर्भावाने शेतकरी संकटात. कीड फवारणी करून नियंत्रण नाही. वर्धा जिल्ह्यात कापूस पिकावर मर रोगाचा अटॅक, शेतकऱ्यांनी योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे. जिल्हा अधीक्षक कृषी विभागाकडून आवाहन, कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करा. रोहना परिसरातील संत्रा उत्पादकांची तहसीलवर धडक, पंचनामे करून मदत द्या, तहसीलदारांना दिले निवेदन. शेतकऱ्यांनी नोंदवल्या अतिवृष्टीच्या तक्रारी. यवतमाळमधील शेतकऱ्यांची विमा कंपन्यांकडे धाव. 85,000 तक्रारींचे निवारण तर 60,000 तक्रारींची चौकशी अपूर्ण. इतर तालुक्यांना भरघोस निधी, परंतु चिंतूरला मात्र दिला भोपळा. वैयक्तिक सिंचन विहिरींचा कुशल निधी 1 कोटी 16 लाख थकले. तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय का? वाशिम जिल्ह्यात 1.86 लाख शेतकऱ्यांकडून पिकांची ऑनलाईन नोंद. पीक नोंदणीत कारंजा तालुका आघाडीवर, मनोऱ्यात 56% काम. अतिपावसामुळे तुरीवर मर रोगाचा प्रादुर्भाव. वाशिममधील शेकडो हेक्टर क्षेत्रातील पीक संकटात, शेतकरी चिंताग्रस्त. चिकनगुनियामुळे मुलांना मेंदूच्या आवरणाला येते सूज. मोठ्यांमधील चिकनगुनिया आता मुलांमध्येही, खबरदारी घेण्याचे आवाहन. धान पिकावर करपा व खोडकिडीचा प्रादुर्भाव वाढला. वातावरणातील बदलांचा परिणाम, फवारणीवर होतोय अतिरिक्त खर्च. सततच्या पावसामुळे सोयाबीनची फुलगळ, आता शेंगाच नसल्याने शेतकरी हतबल. काजळेश्वर परिसरातील चित्र, उत्पादनात घट होण्याची शक्यता, मदतीची मागणी. अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाखांची मदत मिळणार. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना राज्य शासनाकडून दिलासा. नेटवर्कमुळे शेतकऱ्यांच्या ई पीक नोंदणीत अडथळे, सर्व्हर डाऊनचाही फटका. ऑनलाईन नोंदणीसाठी उरले फक्त 6 दिवस. नागपूर जिल्ह्यात आर्द्रतायुक्त ढगाळ वातावरणाने केला सोयाबीन आणि कापसाचा घात. संत्रा, मोसंबी, तुरीला बुरशीचा फटका. लहरी पावसाने शेतकरी हवालदिल. शेतीचे भवितव्य अंधारात, शेतकरी चिंतेत. शहरीकरणाचा नाद, तरुणांचे शेतीकडे दुर्लक्ष. नव्या अवजारांची यंत्रांनी घेतली जागा. शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. मुख्यमंत्री योजना दूत 70% नोंदणी. 3 दिवसातच जिल्ह्यात 453 उमेदवारांची नोंदणी. 10,000 मानधन. 13 सप्टेंबरपर्यंत नोंदणीची मुदत. कापूस सोयाबीन मदत, संयुक्त खातेदारांना प्रतिज्ञापत्र अनिवार्य. ना हरकत प्रमाणपत्र कृषी सहाय्यकांकडे करावे लागणार जमा. निधीमध्ये कपात.
सोयाबीनला प्रति क्विंटल 6,945चा हमीभाव द्या, भारतीय किसान संघाचे साकडे, शेतकरी संकटात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.